जडभरत राजाची ही एक कथा आहे. तो एक महान संत राजा होता. तो धार्मिक होता आणि लोकांची काळजीही घेत असे. एके दिवशी असे झाले की नदीत राजा आंघोळ करत असताना एका हरिणीनं सिंहाच्या भीतीनं पळत येऊन नदीत उडी मारली, पण तिला नदी पार करता आली नाही. हरिण गर्भवती होती आणि तिने पाण्यातच तिच्या बाळाला जन्म दिला. तिने एका हरिणीला जन्म दिला आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. ते हरिणीचं पिल्लू पाहून राजाला दया आली. राजानं हरिणीच्या बाळाला आपल्या महालात नेले. जडभरत राजानं त्या हरिणीची आपल्या मुलाप्रमाणे संगोपन केले. हरिणही राजावरती खूप प्रेम करू लागली, राजासोबत खेळू लागली. ते पाहून जडभरत राजाला आनंद व्हायचा. राजाचे हरणाच्या पिल्लाबद्दल आकर्षण वाढतच गेले. हळूहळू तो म्हातारा होऊन मेला. पण मृत्यूसमयीही त्याच्या मनातील त्या हरिणीबद्दलचा मोह संपला नाही. तो तिचाच विचार करत राहिला. त्याचा परिणाम असा झाला की त्याला मनुष्य योनीतून प्राण्यांच्या योनीमध्ये जावे लागले. तो स्वतः त्या हरणाच्या गर्भात आला आणि त्याने पुढील जन्म हरणाच्या रूपात घेतला. अशा प्रकारे या कथेत सांगितले आहे की मृत्यूच्या वेळी ज्या भावनेत व्यक्ती असतो त्याच भावनेनं त्याला पुढील जन्म मिळतो. गीतेमध्येही असे म्हटले आहे की ज्याचे मन मृत्यूच्या वेळी भगवंताचे नामस्मरण करत असते त्याला मोक्ष प्राप्त होतो. परंतु हे फार कठीण आहे, कारण ज्या भावनेचा मनुष्यावरती आयुष्यभर प्रभाव असतो, मनु मृत्यूच्या वेळी त्याच भावनेनं त्याच्या मनावर प्रभुत्व असते. आपण हेही पाहतो की घरात कुणाच्या मृत्यूनंतर काही वर्षात एखादं मूल जन्माला आलं तर लोक म्हणतात घरातील तोच सदस्य मुलाच्या रूपामध्ये परतला आहे. वास्तविक हे त्या व्यक्तीची त्या कुटुंबाप्रती असलेलं प्रेम आणि मोहदर्शक कारण असतं. माणूस आपल्या वासना आणि कुटुंबाशी असलेला मोह यातून लवकर मुक्त होऊ शकत नाही. गरुड पुराणामध्ये कर्माचं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यानुसार मनुष्य जसे कर्म करतो त्याचा पुढचा जन्म त्या कर्मानेच मिळतो. म्हणूनच कर्म आणि कामना या दोन्ही गोष्टी माणसाच्या पुढील जन्माचं कारण मानलं जातं.
मृत्यू हा आत्म्याच्या प्रवासाचा एक टप्पा आहे, कारण शेवट हा शरीराचा असतो, आत्म्याचा नाही. असं म्हणतात की आत्म्याचा प्रवास एका शरीरापर्यंत नसतो, त्याला अनेक देहातून जावं लागतं आणि प्रत्येक शरीराला भेटण्यामागं काही ना काही कारण असतं. हे विष्णुपुराण, गीता आणि इतर शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. परंतु आत्म्याचे ध्येय भटकणे नाही, तर त्याला परत्व म्हणजेच मोक्ष प्राप्त करणे आवश्यक आहे. जेव्हा आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो तेव्हा मोक्ष मिळतो. आत्मा केवळ परमात्मा प्राप्त करण्यासाठी विविध शरीरे प्राप्त करतो, परंतु केवळ एकाच इच्छेच्या चक्रात अडकल्यानं आत्म्याला पुन्हा वेगवेगळ्या जन्मात जावे लागते. तुम्ही या जन्मात केलेले कर्म हेच तुमचा पुढचा जन्म ठरवते.